राज ठाकरेंनी हिंदीच्या सक्तीविरोधात मुंबईमध्ये मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. सर्व पक्षीय नेत्यांनी मतभेद विसरून मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन सुद्धा राज ठाकरे यांनी केलं. परंतु आता शरद पवारांनी मात्र मोर्चाबद्दल वेगळी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. शरद पवार मुंबईतील राज ठाकरेंच्या मोर्चात जाणार का, असा प्रश्न अनेकांना पडलेला होता. अशावेळी शरद पवारांनी मात्र राज ठाकरेंना टोले लगावल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापुरात शरद पवार नेमकं काय म्हणाले ते पहा.
की या संबंधीचं काही भाष्य त्यांनी केलेलं आहे, ते आम्हाला समजून घ्यावं लागेल ना. कुणी सांगतो तुम्ही ह्याच्यात सहभागी व्हा अशी भूमिका घेता नाही, पण जर त्यांचा मुद्दा महत्त्वाचा असेल, राज्याच्या हिताचा असेल, तर तो जाणून घेणं आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेणं इतके आवश्यक.
हिंदी सक्तीवर आणि मराठीच्या समर्थनार्थ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे थेट आणि टोकाची भूमिका घेताना दिसत आहेत. परंतु शरद पवारांनी काहीसा सावध पवित्रा घेतलाय. हिंदीचा उल्लेख करताना मराठीबद्दल शरद पवार काय म्हणाले तेही पहा.
आज देशामध्ये जवळपास 55% लोक हिंदी बोलतात. दुसरी भाषा अशी नाही आहे की जिथं 55% लोक बोलतात. मराठी असेल, कानडी असेल, मल्याळम असेल, बेंगाली असेल, ह्या ठराविक एक लोकसंख्या याचा आधार घेते आणि म्हणून हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही. साधारणतः महाराष्ट्रामध्ये लोक हिंदीच्या विरोधी नाही आहेत, पण पहिली ते चौथी हा जो वयोगट आहे त्याच्या डोक्यावर एकदम नवीन भाषा आत्ताच लादणं हे योग्य नाही. तिथं मातृभाषा ही महत्त्वाची आहे.
मराठी विरुद्ध हिंदी वाद आणि पालिका निवडणुकीच्या निमित्ताने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील अशी सुद्धा चर्चा अधूनमधून होत असते. हाच प्रश्न जेव्हा शरद पवारांना विचारण्यात आला त्यावेळी शरद पवारांनी अजित पवारांबद्दल बोलणं टाळलं, परंतु ठाकरे एकत्र येणार का यावर त्यांनी संजय राऊतांना टोला मारला. यानंतर त्यांनी आपली सगळी भूमिका स्पष्ट केली आहे.
येतील का नाही मी काही ज्योतिषी नाही, आले तर चांगलं. आणि राऊत सांगतात यांना, त्यामुळे आणखीन चांगलं. कुणी एकत्र येऊन सगळं विसरून काही करत असतील तर ती गोष्ट केव्हाही चांगली. दोन भावांच्यात मतभेद असले ते मतभेद विसरून पुन्हा जीवाभावाने त्यांनी काम करायचं ठरवलं तर त्याबद्दल नाराज व्हायचं काही कारण नाही.
काका पुतण्यांच्यात मतभेद असतील ते सोडून एकत्र असा प्रश्न.
काका काका.